नमस्कार, आज आपण अंडा करी, हॉटेलसारखी अंडा करी egg masala बनवूया. त्यासाठी मी 8 अंडी उकडून बॉईल घेतलेली आहेत. 1 वाटी ओला नारळ, ओला खोबरं, 2 कांदे उभे कापून घेतले आहेत, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक असा कापून घेतलेला आहे, 1 टॅमॅटो उभा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी, लाल तिखट आणि हळद म्हणजे ठेवणीतला मसाला आणि हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला, 1 हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, 1 मिरची, आलं आणि 2-3 लसणाच्या 3-4 पाकळ्या, मीठ, कढीपत्ता, जिरं अर्धा चमचा, 1-1.5 चमचा धणे अख्खे, कसुरी मेथी 1 चमचा, तेजपान, दालचिनी, वेलची आणि 3-4 काळी मिरी आणि 2 लवंग, दालचिनीचा 1 तुकडा, असे हे फोडणीसाठी घ्यायचं आहे, ह्याला वाटायचं नाही आहे. आता मी सर्वप्रथम अंड्याला असे तुकडे कट करून घेते. असे कट करून घेऊ शकता किंवा फोर्कने असे होल करून घेत, असे फोर्कने होल करायचे तसेही चालतात. बघा अशा प्रकारे सगळे मी करून घेते. बघा ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. मसाला बनवून ठेवलेला असला की फटाफट होऊन जाते. अगोदरच्या दिवशी जर पाहुणे वेळेवर आले तर ही रेसिपी 8 अंडी घेतली आहेत 4 माणसासाठी, एक खात असेल तर 8 माणसंही खाऊ शकतात. आता त्यामध्ये थोडंसं मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं काश्मीरी मिरची पावडर घालून व्यवस्थित असं त्याला अंड्याला मसाला कोट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे असं टॅप करून असा कोट करून घ्यायचा आहे. बघा किती छान अशी अंडी मस्त अशी कोट करून. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही अंडी फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी अशी परतून घ्यायची आहेत, जास्त अशी फ्राय नाही करायची आहेत, थोडीशी परतून काढून घ्यायची आहेत. आणि तुम्ही नाही केली तरी चालतात, अशीही कट करून अशीही घातली तरी चालतात, पण अशी केल्यामुळे अंड्याचं वरचं कवर आहे ते छानपैकी मस्त क्रंचीसारखं होऊन राहतं आणि खायला पण एकदम व्यवस्थित मस्त लागतं. बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित अशी अंडी आता मी काढून घेते बाउलमध्ये.
आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. याच्यातलंच थोडंसं तेल उरलेलं आहे त्यामध्येच मसाला बनवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे अंडी फ्राय करून झालेली आहेत. आता त्यामध्ये सर्वप्रथम कांदा घालून घ्या. बघा कांदा मी हे 2 कांदे मी, जर तुम्हाला ओला नारळ घालायचा नसेल ना तर त्यामध्ये तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू शकता, पण ओला नारळाने थोडीशी गोड अशी टेस्ट येते भाजीला. बघा अशा प्रकारे कांदा एकदम मऊसूत करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मिरची, आलं, एक हिरवी मिरची, आलं, थोडंसं आल्याचा तुकडा आणि 3-4 लसूणच्या पाकळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा प्रकारे. आता ओला नारळ टाकून तोही परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे मंद मीडियम आचेवर असं. आणि अशा प्रकारे तुम्ही रेसिपी बनवत जा माझ्या. बघा आता धणे टाकले 1.5 चमचा आणि अर्धा चमचा जिरं. तुम्ही ऐवजी धणा पावडर आणि जिरा पावडर पण घेऊ शकता, पण ह्याची जी टेस्ट असते ना ती पावडरमध्ये नाही येत. बघा आता टॅमॅटो टाकून घेतलेत. आता टॅमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आखे धणे आणि धन्याची जरा टेस्ट मस्तच येते टाकले तर. बघा आता हे आपलं व्यवस्थित परतून भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या जारमध्ये काढून थंड करून असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे मी मिक्सरला काढून घेतला. आता त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे अशी जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये कढईमध्ये 4 चमचे असं 4 ते 3 ते 4 चमचे असं तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी घालू शकता. 4 चमचे मी घेतलेलं आहे. त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाल्याचा सुगंध एकदम मस्त येतो, त्यामुळे पहिले अगोदर खडे मसाले घालून घ्यायचे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, एकदम मऊसूद असं करून घ्यायचं आहे कांदा. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा व्यवस्थित परतला जातो. आता त्यामध्ये मिरची कापलेली आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, बारीक एकच मिरची. जर आपल्याला हॉटेलसारखी टेस्ट पाहिजे असेल तर कढीपत्ता मिरची पहिला घालायचं. बघा हळद आणि मसाला, गरम मसाला आणि मिरची, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा तेही घालून घेतलेलं आहे. आता हे मसाले घातल्यानंतर पटकन वाटण घालून घ्यायचं आहे, नाही तर मसाले करपले जातात. बघा हे सगळं तेवढं वाटण घालायचं आहे, कारण 4 माणसाच्या अंदाजाने मी हे तुम्हाला बनवून दाखवते 8 अंडी घालून, त्यामुळे जितका अंदाज दिलेला आहे तेवढा सगळा घ्यायचा आहे. हे वाटण सगळंच घ्यायचं आहे. आता वाटण बघा अशा प्रकारे वाटण एकदम असं थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
झाकण ठेवून असे असं 2 मिनटं असं झाकण ठेवून बघा, असं किती छान असं साईडला कडेला तेल सुटलेलं आहे बघा. अशा प्रकारे असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्या वाटणामध्ये, थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये होतं. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी त्या हिशोबाने घालायचं. जर आपल्याला जास्त ग्रेव्ही असेल तर कांद्याचं प्रमाण वाढवायचं, भाजायचं. बघा किती छान असं वाटण पूर्ण शिजलेलं आहे. आता त्यामध्ये मी अंडी घालून घेते. सगळी अंडी, 8 अंडी सगळी घालून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही तुम्हाला तुमच्या गरजेनुसार ठेवा, एकदम पातळी नका करू. आणि झाकून अगदी 5 मिनिटपर्यंत अशी उकळून घ्यायची आहे अंडी. अंडी घातल्यानंतर ही करी उकळून घ्यायची आहे 5 मिनटं. बघा किती छान अशी मस्त अंडा करी, अगदी हॉटेलसारखी, धाब्यासारखी, हॉटेलसारखी तयार आहे. आता थोडं 2 मिनटं झाकून झाल्यानंतर त्यामध्ये कसुरी मेथी अशी हाताने अशी चोळून अशी त्यामध्ये टाकून घ्यायची आणि अगदी 1 मिनिट असं त्याला झाकून ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं बघा मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं झाकण लावून एक ते 1.5 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे की त्याचा फ्लेवर मग पूर्ण कसुरी मेथीचा त्यामध्ये उतरून जातो. आता ही आपली करी रेडी आहे. आता मी ही काढून घेते एका बाउलमध्ये. बघा किती मस्त अशी आपली अंडा करी, अंडा मसाला. अंडा मसाला म्हटलं म्हणजे थोडीशी थिक करावी लागते, घट्ट ग्रेव्ही, आणि करी भरली थोडीशी पातळ करावी लागते. रेसिपीचं सेमच आहे. बघा अशा प्रकारे मी सगळी अंडी आणि एका बाउलमध्ये काढून घेते. बघा मस्त अशी आपली अंडा कढी रेडी आहे. आता त्याला थोडीशी वरून कोथिंबीरने गार्निश करायची आहे आणि ही आपली अंडा करी रेडी आहे. माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.